Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
कुटुंब प्रमुख म्हणून जबाबदारी मी घ्यायची आणि अनिल भाऊचा वारसा ही सुहासनं चालवायचा, यात कुठलीही शंका राहणार नाही. आणि जी जबाबदारी अमोलची पूर्वी होती ती अमोलनं पार पाडायची आणि माझी जी अनिल भाऊच्या मागे ताकद उभा करायची, जी पहिल्यापासून जी जबाबदारी आहे ती सगळ्या बाबतीची जबाबदारी ही तानाजी पाटील म्हणून माझी राहील. म्हणजे जसं अनिल भाऊंना गुरु मानलं होतं, वडील मानला होता, त्याच पद्धतीनं आज जरी सुहास आम्हा दोघांपेक्षा जरी छोटा असला तरी त्यात मला अनिल भाऊ बघायचा आहे सुहासमध्ये. त्यामुळं सुहास बाबर हा माझा गुरु असेल. राजकारणातलं सगळं निर्णय आम्ही दोघं असेल, आमचे कुटुंब असेल, आम्ही त्याला धरूनच तो जो निर्णय घेईल तीच आम्ही मान्य करू इथून पुढच्या कालावधीमध्ये, त्यात कुठलीही शंका राहणार नाही.
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.
बंडोपंतांचा फोन आला एक दोन तासापूर्वी की आम्ही विट्यामध्ये भाऊच्या श्रद्धांजलीचा कार्यक्रम ठेवला आहे आणि आपण यावं लागते. मी बंडोपंतांना सांगितलं की भाऊच्या व्यतिरिक्त मी कार्यक्रम विट्यात एकही केलेला नाही आणि आज यायचं ती बी त्यांच्या श्रद्धांजलीच्या कार्यक्रमाला की मला काय जमणार नाही आणि माझ्याकडून काय श्रद्धांजलीचं उच्चार निघणार नाही. बंडोपंतांनी सांगितलं तुम्ही काही करून यायच लागते. मला वाटतं भाऊचं आणि माझं तीस वर्षापासून संबंध होते. मी चड्डी वाचल्यापासून त्यांच्या करंगळीला धरून राजकारणात आलो. तीस वर्ष निष्ठेनं त्यांच्या संग राहिलो. आमचं नातं वाढत गेलं. भाऊने मला मुलगा समजला आणि मुलाप्रमाणे ठेवण्याचं काम मला वाटतं त्यांनी केलं. मला वाटतं भाऊ ही ताकद एक अशी होती की माकडाचा माणूस करणं आणि माणसाचा माकड करणं ही अशी एक शक्ती भाऊकडे होती. मला वाटतं आम्ही दोघं नेहमी जिल्ह्यातली नेते मंडळी म्हणायचे, मी दिसलो का भाऊ कुठं आहे आणि भाऊ दिसले का अध्यक्ष आहेत का. म्हणजे आम्ही एका नाण्याच्या दोन बाजू होतो, पण नाण्याला दोन्ही बाजून आम्ही छप्पा ठेवला होता, काटाही नाण्यात ठेवलाच नव्हता. त्यामुळं आम्ही तीस वर्ष एक संघ नातं टिकवलं. मला वाटतं भाऊच्या बाबतीत सांगायचं झालं तर भाव अगदी वाहून घेतलेलं, म्हणजे दुसऱ्याच्या कुटुंबाची काळजी जादा, दुसऱ्याचा परपंच केला, दुसरी माणसं उभा केली, पण मला वाटतं घराकडे त्यांनी कधीही लक्ष दिलं नाही, कुठल्याही गोष्टीकडे त्यांनी घराकडे बघितलं नाही, स्वतःकडेही बघितलं नाही. मला वाटतं घरचा परपंच करत असताना मी कॉलेजची निर्मिती केली, त्याच वेळा त्यांच्या कॉलेजचा मी दम देऊन प्रस्ताव तयार केला, त्यावेळेला आमच्या दोघांच्या मंजुरी आल्या. मी वाळू क्रेशरचा व्यवसाय चालू केला, त्यावेळेला मी भाऊला म्हटलं सुहासला बी हा व्यवसाय करूया, काय तर आमच्या पोरांच्या डोक्यात घालू नको म्हणले. मी म्हणलं आपलं टिकणार नाही भाऊ, आपल्याला आर्थिक अडचण मोठी राहत्या. पण भाऊने मनात आणलं नाही, पण मी पोरांच्या डोक्यात घालून मला वाटतं माझ्या व्यवसाय संघ व्यवसाय चालू केलं. म्हणजे स्वतःसाठी जी केलं ती दुसऱ्याच्या मार्फत केलं, पण स्वतःनं कधी स्वतःच्या कुटुंबाकडे बघितलं नाही, स्वतःच्या आयुष्यात कधी काळजी केली नाही. मला वाटतं लास्टच्या चार दिवस मी आलो, मी विनंती केली की भाऊ आपल्याला दवाखान्यात जावं लागतंय, तुम्ही कार्यक्रमाला आलता, उद्घाटन आपण दिवसभर केली, पण आपण काही करून ऑपरेशन करूया. भाऊने सांगितलं मी आता कोल्हापूरच्या डॉक्टरकडून गुडघ्यामध्ये लिक्विड घेतलेलं आहे आणि मला एक वर्ष काय होणार नाही, दोन्ही निवडणूक निघून जातील. मी त्यांना म्हटलं आपल्याला लोकसभेचं काय करायचं आहे, आपण आता ऑपरेशन करून घेऊ, मी त्याशिवाय जाणार नाही, आपण दवाखान्यात जावं लागतंय. मला गोड बोलले, आपलं मुंबईचं काम पेंडिंग आहे, तू मुंबईला चल म्हणले, मी उद्या येतो. मी मुंबईला गेलो आणि मला वाटतं दुसऱ्या दिवशी ती दवाखान्याकडे गेले. मी मुंबईतनं फोन केला, भाऊ तुम्ही आला का नाही, मी पोचलोय. मला सांगितलं मी दवाखान्यात टेस्टिंगला आलोय. मी मुंबईतनं तसाच आलो. चारच्या दरम्यान मी दवाखान्याकडे चाललो. शहाजीला सांगितलं तू अध्यक्षाला सांगू नको, माझी शपथ आहे तुला की तू सांग डिस्चार्ज घेतलाय म्हणून. मला सांगितलं की मी डिस्चार्ज घेतलाय आणि घराकडे यायला लागले. शेवटच्या क्षणाला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं की माझ्या वडिलाजवळ मी असावा आणि मी पाहिजे होतो, पण का त्यांनी खोटं सांगितलं की काही मला कळलं नाही. मी जग दुनिया इकडली इकडे केली असती, त्यांनी एक शब्द टाकायला पाहिजे होता की मी ह्या अडचणीत आहे, मला ह्यातनं बाहेर काढ. एक शिष्य काय असतो, एक मुलाचं नातं काय असतं ते दाखवून दिलं असतं, पण त्यांनी मला शेवटची संधी दिली नाही. दुर्दैव, मी यात काही बोलू शकत नाही. पण आम्ही अत्यंत सगळे सुख दुःख संघ घेऊन पाठीवर चाललो. सात निवडणूक केल्या, चार वेळा विजय झालो, तीन वेळा पराजय झालो.
सलग दोन वर्ष दोन टर्मला हरलो, म्हणजे दहा वर्ष हरला असताना पुन्हा पार्टी निर्माण करणं आणि पुन्हा दोन टर्म विजय करणं ही तोंडाची गोष्ट नव्हती. पण सगळं कार्यकर्तं हे आपलं कुटुंब आहे आणि या कुटुंबाची जबाबदारी आपल्यावर आहे आणि आपण ती जबाबदारी सगळ्याची घेतली पाहिजे. सत्तेत असो सत्तेत नसो, पण कार्यकर्त्याच्या मागे ताकदीनं उभा राहणं हे त्यांचं कर्तव्य होतं. ते कर्तव्य त्यांनी मला वाटतं मरेपर्यंत पार केलं. मी शहाजीला एक काम सांगत होतो, तुम्ही आता डिस्चार्ज घेतलाय म्हणल्यानंतर माझं एक काम आहे असं असं, मला वाटतं त्यांनी साईडनं फोनवरनं ऐकलं आणि त्यांनी त्या संबंधित अधिकाऱ्याला मेसेज केला. म्हणजे शेवट जीव जाताना पण त्या अधिकाऱ्याला मेसेज केला की ही ही माझं काम आहे. त्या अधिकाऱ्यानं काम केला आणि भाऊला रिप्लाय दिला मेसेजमध्ये आणि त्यांनी शेवटचा मेसेज मला टाकला की तुझं काम झालंय. माझ्या संग बोलले नाही पण मेसेजवर काम झाला. म्हणजे नेता कसा असावा, शेवट जीव जाताना देखील दुसऱ्याची सेवा केली पाहिजे आणि सेवेत राहिलो पाहिजे असं मला वाटतं. नेता जगाच्या पाठीवर कुठे मिळणार नाही. मी सगळे बघितलं, तीस वर्षाच्या टर्ममध्ये राज्यातलं नेतं बघितलं, देशातलं नेतं बघितलं, पण असा नेता जगाच्या पाठीवर होणे नाही की स्वार्थ हा जगात कुठं सगळ्यांना असतो, पण ह्या व्यक्तीला स्वार्थ म्हणून कुठं नव्हता की दुसरा समाधानी. एखाद्यानं काम सांगितलंय त्याच्या कामाचा रिप्लाय मी कधी माघारी देईन की तुझं काम मी केलंय, असा नेता कुठला नाही. नेता नेहमी फोन टाळतो, दुसऱ्याचा काम टाळतो, पण येणाऱ्या कार्यकर्त्या तुझं काय काम आहे म्हणून धावून जाणारा नेता म्हणलं तर एकमेव त्या महाराष्ट्रात म्हणलं तर अनिल भाऊ आहे. आम्हा तिघांची जोडी होती, आराराबा, मी आणि अनिल भाऊ होतो. मला वाटतं आराराबा आम्हाला सोडून गेले. आम्ही तिघं राज्यात बऱ्यापैकी काय करत होतो, त्याच्यानंतर भाऊ सोडून गेले. आता मी एकटाच राहिलो. मला वाटतं राहिलो असेल कुटुंब आमचं म्हणलं मी असेल, सुहास असेल, अमोल असेल, तर मग कुठल्याही कार्यकर्त्याला भावाची उणीव जाणू न देणं हे आम्हा तिघांचं कर्तव्य असेल. तुमच्या मागं आम्ही ताकदीनं उभा राहणं, शक्तीनं उभा राहणं ही आमची जबाबदारी आहे. बंडोपंत बोलता बोलता म्हणले की तुम्ही या ना, माणसं आमची इकडं अनर्थाचा अनर्थ करतील, वेगळा अर्थ काढतील, तुम्ही येणं गरजेचं आहे. बंडोपंत, आमच्या कुटुंबामध्ये आम्ही तिघं आहे, तिघांमध्ये मी मोठा आहे. माझ्या पाठोपाठ सुहा अमोल असेल आणि त्याच्या पाठोपाठ सुहास असेल. आम्ही ठराविक जणांनी बसून ठरवले की कुटुंब प्रमुख म्हणून जबाबदारी मी घ्यायची आणि अनिल भाऊचा वारसा ही सुहासनं चालवायचा, यात कुठलीही शंका राहणार नाही. आणि जी जबाबदारी अमोलची पूर्वी होती ती अमोलनं पार पाडायची आणि माझी जी अनिल भाऊच्या मागे ताकद उभा करायची, जी पहिल्यापासून जी जबाबदारी आहे ती सगळ्या बाबतीची जबाबदारी ही तानाजी पाटील म्हणून माझी राहील. म्हणजे जसं अनिल भाऊंना गुरु मानलं होतं, वडील मानला होता, त्याच पद्धतीनं आज जरी सुहास आम्हा दोघांपेक्षा जरी छोटा असला तरी त्यात मला अनिल भाऊ बघायचा आहे सुहासमध्ये. त्यामुळं सुहास बाबर हा माझा गुरु असेल. राजकारणातलं सगळं निर्णय आम्ही दोघं असेल, आमचे कुटुंब असेल, आम्ही त्याला धरूनच तो जो निर्णय घेईल तीच आम्ही मान्य करू इथून पुढच्या कालावधीमध्ये, त्यात कुठलीही शंका राहणार नाही. मला वाटतं तो वयानं लहान असेल, पण त्यात आम्ही अनिल भाऊ बघितल्यामुळं तो जो जबाबदारी आमच्यावर टाकल ती जबाबदारी पूर्ण करणं, ती ताकदी ताकदीनं जबाबदारी पुढं नेणं ती माझं कर्तव्य राहील. जी ताकद मी तीस वर्षे भाऊच्या पाठीमागे उभा केली तीच ताकद सुहासच्या मागे उभा करणं हे माझं कर्तव्य मी समजतो. आणि मी जास्त न बोलण्यापेक्षा आता ह्याच्या पुढं मला उच्चार निघणं कठीण आहे, त्यामुळं मी श्रद्धांजली वाहणार नाही. आमच्या कुटुंबाला, माझ्या ह्या सगळ्या समोरच्या कुटुंबाला दुःखातनं सावरण्याची भावनाच वर्ण शक्ती द्यावी अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.